आणि धाराशिव या ठिकाणी धारासूर मर्दिनी येथे आम्ही काही महिला एकत्र जमलो आहोत. आमची एकच इच्छा आहे, आम्ही जे मागतोय ते आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
आम्ही ग्रामदैवत आराध्य दैवत धारासूर मर्दिनी देवी मंदिर येथे आज देवीला साकडं घालण्यासाठी आलेलो आहे. तर मनोजदादा जरांगे पाटील यांना उपोषणाकरिता बळ द्यावं आणि जे आपले मराठा बांधव मुंबईला गेले आहेत ते सुखरूप वापस येऊ दे.
की तुम्ही सरकारमध्ये नसताना तुमची भूमिका अशी असते की सरकारला अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करून आरक्षण देता येतं आणि जेव्हा तुम्ही सरकारमध्ये येता तेव्हा तुम्हाला अशी परिस्थिती, तुम्ही असं आम्हाला सांगता की तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण देता येत नाही. मग हा तुमचा दुटप्पीपणा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलाय.
आमचे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि आमचे लाखोनं मुंबईमध्ये दाखल असलेले आज आरक्षणासाठी, हक्काच्या आरक्षणासाठी दाखल असलेले जे काही आमचे बांधव आहेत त्यांची जी हेळसांड या सरकारने जाणून बुजून मुद्दामून केलेली आहे, कुठेतरी असा जाणून बुजून त्रास देऊन मराठ्यांना हरवण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु असं अजिबात कुणीही गैरसमज करून घेऊ नये. हा हिमालयाची जेवढी उंची आहे तसं या मराठा समाजाची उंची आहे.
आम्ही धाराशिवहून मराठा महिला मंडळ आज धारासूर मर्दिनी येथे मनोजदादा जरांगे पाटील हे जे उपोषणा बसलेले आहे, आपल्याला आरक्षण मिळावंच यासाठी आम्ही धारासूर मर्दिनीला साकडं घातलेलं आहे.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.